या शिडीवरनं वरती आलोय आम्ही. हे बघा, हे पाठीमागे इकडं वरती जायचे अजून.
पाय
नाही येणार आता मी तर.
चला चला.
कैलाश पर्वतावर आल्याची फिलिंग आहे आम्हाला. हे बघा, जिवंत आहे तरी ही बघा आहे, तिला चढता नाही येणार. एकदम मोये मोये झालंय, मोये मोये. ढग चालले ढग. शिड्यांच्या जवळ जातोय आम्ही आणि शिड्यांच्या जवळ जात असताना हा एकदम असा दाट थोडंसं खुरटं जंगल आहे, पण असं रस्ता करत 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 आम्ही पुढे जातोय. हे पहा. आणि मित्रांनो, आम्ही दुसरा एक टास्क अजून पूर्ण केला आहे. हे पहा, आणखी एका शिखरावरती आलोय. हा मधला पॅसेज आपण पूर्ण करून जंगलातून वरती आलोय. अजून खूप खूप आहे. हे पहा, इकडं बघा, हे पाठीमागे इकडं वरती जायचे अजून. मित्रांनो, हे पहा, आणि आम्हाला जायचं आहे कुठं? धुक्यातलं आपल्याला एकदम टॉपला. धुकं क्लिअर झालंय थोडंसं आणि तो पॉईंट दिसतो ना एकदम उंचावर, तिथं आपल्याला जायचंय. आणि शिडी दाखवतो मी तुम्हाला खालून, थोडंसं झूम करतोय. हां, हे बघा, इथं या ठिकाणी शिडी दिसते. तर बघूया अजून. इकडे एक धबधबा आहे मस्त मध्ये.
नाही जास्त.
हे धबधबा आहे. आणि आत्ताच आम्ही एक घार बघितली जी आमच्या खाली फिरते, एकदम खाली आहे इथं. इथं आता ते कॅमेऱ्यात दिसणार नाही, पण हे पहा सह्याद्रीचं विलोभनीय दृश्य.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
मित्रांनो, इथून आता वरती आपल्याला दोन टप्पे पार करायचे आहेत आणि हे दोन्ही टप्पे खूप अवघड आहेत. या दोन्ही टप्प्यात वर जात असताना आपल्याला मध्यंतरी शिडी लागते आणि ही शिडी पार करून वर गेल्यानंतर श्री शैल्य चौकेश्वर महादेव मंदिर वरती आहे आणि तिथं आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, चला हा अवघड टप्पा पार करूया. मित्रांनो, फिलिंग ढगात नाही, आता आम्हीच ढगात आहोत. हे बघा सह्याद्री, असं वाटतंय की आम्ही कैलाश पर्वतावर आहोत. कैलाश पर्वतावर
हे डोक्यात चावते.
शंभू महादेवाचं दर्शन झालंय आपल्या इथं. हे पहा, गवताचा कलर पण हिरवा आणि सापाचा कलर पण हिरवा.
नाही. हे डोक्याला चावते.
हे पहा, हे पहा, जिवंत आहे. आम्ही फक्त जिवंत आहे.
अजून ते काय मेले नाही.
पहा, आम्ही काय त्याला करत नाही, आम्ही सोडून देणार आहोत त्याला.
मित्रांनो, आम्ही सह्याद्रीच्या गिरीशिखरावर आहोत, पण आता आमची कंडिशन अशी आहे की आम्हाला असं वाटतंय शंभू महादेवाला भेटायला आम्ही थेट कैलाशावर आलोय. वा, कैलाश पर्वतावर आल्याची फिलिंग आहे आम्हाला. एकदम चिंचोळी वाट आहे.
नाही नाही, तसं थोडा पाय सरकला.
नाही नाही,
चल, हां बरोबर, चला थोडं झालं आराम.
सावकाश पाय ठेवा. हे पहा मित्रांनो,
बघूया.
काय हे या, हे पहा, हे आहेत आमचे सहकारी. त्यांच्या चालण्यावरून तुमच्या लक्षात येईल की किती खोल आहे.
शांत एकदम.
दमछाक होते. दोन्ही बाजूनी एकदम निमुळती वाट आहे आणि आम्ही चलतोय एकदम. हे पहा, दोन्ही बाजूने एकदम तीव्र उतार आहे. ह्या नाळ्यावरून आलोय आम्ही आणि पुढं पहिला ट्रेक. हे पहा, रस्ता दिसत नाही आणि आम्ही ह्याच्यातून प्रवास करतोय.
इथे जायला लागेल ना? नाही.
मित्रांनो, वाट एकदम बिकट आहे. हे पहा, तर वाट करत करत आम्ही वर आलोय. पुढं वाट करतायत आम्ही त्या मार्गाने त्यांच्या पाठोपाठ चालतोय. हे पहा,
नंतर रिटर्न यायला लागेल.
लग्नाचे थांबा तिथंच.
थांबत येते.
अरे बापरे,
काय रे, तिथेच चल.
एकदम स्ट्रेट आहे. बरोबर आहे, तिथूनच जायचे आपल्याला. तो का तिथून
हे बघ माडतो बघ बबन,
बरोबर.
बघ खालना वाट बघा.
तो जो एकदम असा दिसतोय ना अंगठ्यासारखा, तिथं आपल्याला जायचंय. आणि आपण आलो ते थरारक वाट. हे पहा, या इथून आपण आलो.
तिथेच रे बबन, बबन तिथेच.
दोन्ही साईडला पूर्ण तीव्र उतार आहे.
जर तुम्ही एखाद्या मुक्या जनावराला जीव लावला तर ती काही करू शकतं, तुमच्यासोबत शेवटपर्यंत राहू शकतं. आता या प्रवासात आमची अक्षरशः हालत खराब आहे ना, आमच्यासोबत ही कुत्री शेवटपर्यंत आहे. बघा, दिसते ना? हे बघा, माझ्या पाठीमागं बघा. मित्रांनो, आम्ही आता हे मोठे दोन टप्पे पार, म्हणजे दुसरा टप्पा आम्ही पार करतोय. तर दुसरा टप्पा पार केल्यानंतर जो शिडीचा थरार लागणार आहे, ज्याच्यासाठी आम्ही आतुरतेनं आणि मोठ्या धाडसानं या ट्रेकचं नियोजन केलं होतं, तो ट्रेक आणि तो थरार आपल्याला अनुभवायला भेटणार आहे. तर मित्रांनो, शिडीच्या काही मिनिटात शिडीच्या जवळ आम्ही पोचतोय. हे पहा. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होतोय पण पूर्ण बघा. तुम्हाला या ठिकाणी चिपळूणवरून येणार असाल किंवा खेडवरून येणार असाल तरीसुद्धा मी सांगतो तुम्हाला कसं यायचं ते. जर तुम्ही चिपळूणवरून येणार असाल तर रघुवीर घाटामार्गे तुम्ही येऊ शकता, शिरगाव रघुवीर घाट या मार्गे सुद्धा येऊ शकता. खाली तुम्हाला चकदेवच्या पायथ्याला वलवण आणि शिंदी गाव लागतील. या गावातून तुम्ही कमी पायपीट करता इथपर्यंत पोचू शकता. परंतु ट्रेकचा जर अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला आंबिवली या गावात यावं लागतं. आंबिवली या गावात येण्यासाठी तुम्हाला जर चिपळूणवरून येत असाल तर आवाशी, गुंदे आणि नंतर बिजगर मार्गे पुढं आल्यानंतर आंबिवली लागतं आणि आंबिवलीत आल्यानंतर पुढं झोलाई मातेचं मंदिर लागतं.
नाही, तिकडून इकडूनच असं.
तिथं तुम्ही गाड्या लावा, गाईडसोबत घ्या, गाईडसोबत घ्या म्हणतो मी, बिगर गाईडचं येऊ नका, कारण बिगर गाईडचं येणं शक्य नाही.
ऐसे मैं बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहां मैं पिघल गया.
नवीन माणसानं तर येऊनच दाखवावं, बिना गाईडचं माहिती नसणाऱ्या माणसानं इकडं येऊ नये, स्पष्ट सांगतो. त्यामुळं गाईड घेऊनच या. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. मित्रांनो, एकदम हार्ड आहे हे बघा. इकडं जर थोडा जरी पाय स्लिप झाला ना तरी ही बघा असं आहे. त्यामुळं प्रत्येक पाऊल जपून टाकायचं. ज्याला जबाबदारीची जाणीव आहे त्यांनीच ट्रेकिंग करायची.
बेजबाबदार लोकांनी जंगलात येऊन पर्यटनावरती बंदी घालू नये. काय होतंय, बेजबाबदार लोक ज्यावेळेस असं पर्यटन करतात, अशा ठिकाणी येतात, त्यावेळेस ज्यांना खरंच या पर्यटनाची चाहड असते त्या लोकांना या अशा ठिकाणी जाण्यास मज्जा होतो. त्यामुळे तुम्हाला जर हे येणं होत असेल, जबाबदारीनं वागणं होत असेल तर आणि तरच तुम्ही या ठिकाणी या. ट्रेकिंग करत असताना एक मजबूत काठी हातात नक्की ठेवा. आता माझ्या हातात काठी नाही, परंतु माझे सहकारी आहेत, त्या प्रत्येकाच्या हातात पुढं काठी आहे आणि मी त्यांच्या पाठीमागं चालतोय. म्हणजे काठी का असावी, जर समजा पुढं काय रस्त्यात असेल, कारण पूर्ण गवत वाढले, असं काय प्राणी असतील किंवा अशा गोष्टी काय असतील तर त्या अगोदरच आपली वाट मोकळी करतात. त्यामुळं हातात एखादी काठी ठेवा.
अवघ्या 2 मिनिटात आम्ही इथपर्यंत आलेलो
आणि अवघ्या 2 मिनिटात हे पहा शिडी.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, okay, okay, okay.
यासाठी केला होता आम्ही अट्टाहास, यासाठी केला होता अट्टाहास. आणि मित्रांनो हे पहा, आम्ही आता या शिडी पर्यंत पोचलोय. फायनली ज्या शिडीची आम्हाला आतुरता होती त्या शिडीपर्यंत आम्ही पोचलोय. हे पहा, आता लगेच आम्ही शिडीची चढाई चालू करतोय. हे पहा, पूर्ण एकदम स्ट्रेट आहे खाली, एक चूक जीवावरती बेतू शकते. आणि ह्या दादापाशी हे पहा, ही शिडी आहे. अशा किती शिड्या आहेत त्या
ही मोठी, दोन बारके, ही मोठी शिडी.
मित्रांनो? स्वर्गात जाणारा रस्ता आहे हा. हे पहा वर. आणि आता आम्ही स्वर्गात जातोय.
मित्रांनो, अनेक पर्यटक रील्सवरती किंवा सोशल मीडियावरती जी शिडी पाहतात ती हीच शिडी आहे. मित्रांनो, खूप सुंदर शिडी आहे, मजबूत शिडी आहे. येताना सुरक्षित या, गाईड सोबत घेऊन या. आणि आता आमची ही शिडी पहिली पार झालेली आहे. याच्यानंतर आणखी एक शिडी आहे, त्या शिडीच्या आम्ही जवळ पोचतोय. खूप सुंदर आहे, नक्की या, नक्की भेट द्या.
मित्रांनो वाईट वाटतंय, आमच्यासोबत आलेली कुत्री या शिडीवरनं चढू शकत नाही, ती दुसरीकडनं रस्ता शोधते. हे बा आमच्याकडे बघते ती वर खाली दिसते तुम्हाला. आम्ही इथपर्यंत आले, आम्हाला इथपर्यंत तिनं सोबत दिली. परंतु मित्रांनो शिडी एकदम स्ट्रेट आहे, तिला चढता नाही येणार. पहा शिडी, या शिडीवरनं वरती आलोय आम्ही.
मित्रांनो, पूर्वी याच ठिकाणी लाकडी शिड्या होत्या आणि त्या लाकडी शिड्या असताना सुद्धा त्या शिड्या असं उभा राहिलं की लकलक हलायच्या, तरी सुद्धा लोक या ठिकाणाहून चकदेवला जात होती.
मित्रांनो शिड्यांचा हा टप्पा पार केल्यानंतर वरती आपल्याला बजरंगबलीची मूर्ती दिसते. बजरंगबलीची मूर्ती आहे कारण त्याला सोंड पण दिसते. आता नेमकं काय माहिती नाही, तर हे दादा सांगतायत की बजरंगबलीची मूर्ती आहे. हे पहा तुम्ही.
देवप्पा गणपती, गणांचा अधिपती गणपती. तर असं ही वळसा घालून जावं लागतंय. इथून आपण वरती आलोय मित्रांनो, एकदम टॉपला म्हणजे मंदिराच्या बरोबरीनं आम्ही आलोय, परंतु वरती एकदम चीन टपाक डमडम झाले. हे बघा, काय दिसत नाही. खाली पण बघू शकता, पूर्ण धुका आहे, एकदम मोये मोये झाले, मोये मोये. मित्रांनो, मोये मोये आपल्या व्हिडिओचा आनंद घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि चकदेवला येताना हा व्हिडिओ बघूनच या, असं तसं येऊ नका. माझाच नाही पण चकदेवची पूर्ण माहिती घेऊन या. अनेक व्हिडिओमध्ये फक्त शिड्या दाखवल्या जातात, परंतु शिड्याच्या पाठीमागचा जो थरार आहे तो दाखवला जात नाही, कारण <laughs> इथपर्यंत येईपर्यंत अनेकांची बॅटरी डाऊन होते. त्यामुळे आपल्या या व्हिडिओमध्ये इत्यंभूत माहिती आणि पूर्ण रस्ता कसा आहे तो सर्व दाखवला आहे. त्यामुळे एक लाईक तो बनता आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढं धुक्यात हरवलेली माणसं, लंबुळकी फळ आहे ती, ती कोणती आहे ती कोणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे पहा मित्रांनो, पाठीमागं बघताय ना, हे पाहून फिलिंग ढगात नाही,
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
जिवंत झरा आहे हे पहा, आणि पाणी प्यायला एक नंबर आहे. मित्रांनो, जर तुमचं नेटवर्क चांगलं असेल, तुम्हाला प्रॉपर ॲडव्हर्टाईज करता जर आली तर तुम्ही या झऱ्याचं पाणीसुद्धा विकू शकता. आणि अशी सोशल मीडियावरती अशी लोक आहेत की या झऱ्याचं पाणी विकताना तुम्हाला वेळ भेटतात.
पैसा ही पैसा होगा.
झऱ्याचं पाणी, शुद्ध पाणी, जिवंत पाणी म्हणून सोशल मीडियावरती अशा बाटल्या भरभर विकल्या जातात. फक्त तुम्हाला त्या कामाची, त्या गोष्टीची ॲडव्हर्टाईज आणि ब्रँडिंग करता आली पाहिजे. हे पहा, लाल किरवा, किरवा खेकडा बघा, लाल खेकडा आहे.
किरवा बोलतोय याला, आम्ही चिंबोरी नाही बोलत.
आपल्या इकडं वरती गेल्यानंतर म्हणजे घाटावरती कोकणातले लोक आपल्याला घाटावरचे लोक म्हणतात, पण मित्रांनो आपल्या इकडं घाटावर जर गेलं तर तुम्हाला असा प्रत्येक दगड माळावरचा उलटला तर त्याच्या खाली विंचू नक्की भेटेल. परंतु इथं आल्यानंतर इथं प्रत्येक दगड उचलला त्याच्या खाली खेकडा सापडतो. हा सरळ आणि साधा फरक आहे आपल्यात आणि कोकणात. मित्रांनो, आता पाऊस बंद झालाय आणि पाऊस बंद झाल्यामुळं आता स्पष्ट दिसतंय. आता आपण मंदिराच्या एकदम जवळ आहोत, मंदिराच्या जवळ जातोय. आता जर जवळ गेल्यानंतर धुकं असंच गेलं तर तुम्हाला मंदिर सुद्धा पाहायला भेटेल. तर हे पहा, थोडं वातावरण क्लिअर झालंय. आम्ही शिड्या चढून वरती आल्यानंतर मोठा पाऊस लागला होता, त्यामुळं तो वरती आल्यानंतर सगळा सगळा पूर्ण इलाका एक समान दिसतो. त्याच्यामुळं असं छोटे छोटे मार्किंग केले आहेत. या मार्किंगच्या हिशोबानं जरी तुम्ही वर गेला ना तर तुम्ही मंदिरापर्यंत पोहोचू शकता. हे पहा, इथं असं मार्किंग केलेलं आहे. आणि मित्रांनो, धुक्यात हरवलेलं स्वयंभू महादेवाचं मंदिर समोर दिसतंय, तुम्ही पाहताय. आता आम्ही आज शिड्यांचा थरार पार करून मंदिरावरती एक अर्धा पाऊण तासाचा हा पायपीट करावी लागते आणि तुम्ही या मंदिरापाशी पोचू शकता. थोडंसं अनेक ठिकाणी थोडंसं पाणी वगैरे वाहतंय, दलदल आहे, पाय घसरते, तर येताना जपून या. आणि आता आपण थोड्याच वेळात इथं पोचतोय. हे आहे शैल्य चौकेश्वर मंदिर, त्याचा अपभ्रंश होऊन ते चकदेव झालेलं आहे. तर मित्रांनो, फायनली आपण ज्या आतुरतेनं, ज्या मेहनतीनं या श्रीशैल चौकेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनाच्या ओढीनं इथपर्यंत आलेलो होतो आणि त्या मंदिराच्या प्रवेशद्वारावर आपण पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, हे मंदिर पांडवकालीन आहे. या मंदिराची कार्तिक एकादशीला म्हणजे बार्शीला यात्रा असते.
तर मित्रांनो, आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय आणि हा समोर दिसतोय ते मंदिराचा सभा मंडप आहे. संपूर्ण मंदिर पाहून घ्या. मंदिराच्या चारी बाजून अशी भिंत आहे तटबंदीसारखी. इथे एक छोटं मंदिर आहे आणि या मंदिरात म्हणजे सह्याद्रीच्या गिरी शिखरावरती श्री क्षेत्र जोम मल्लिकार्जुन आणि श्री शैल चौकेश्वर मंदिर म्हणजे चकदेव ही दोन मंदिरं आहेत. इथं श्रावण महिन्यात भाविकांची खूप गर्दी असते. तर या चकदेव मंदिराचा जीर्णोद्धार 1993ला झालेला आहे. सोशल मीडियावरती काही दिवसापूर्वी एक रील्स व्हायरल होत होते आणि त्यामध्येच दाखवलं, एक मंदिर दाखवलं होतं आणि त्या मंदिरामध्ये एक नंदी दाखवला होता. तो नंदी दरवर्षी थोडा थोडा वाढतो असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, तो जो नंदी आहे तो हाच आहे आणि हाच नंदी दरवर्षी थोडा थोडा वाढतो असं म्हणतात, पण आपल्याला ते आता समजणार नाही. याबद्दल फक्त माहितीपूर्वक तुमच्या माहितीसाठी सांगतो की या नंदीबद्दल असं सांगितलं जातं. या चौकटीवरील गणपतीचं दर्शन करून पुढे जाऊया. इथं गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर समोर सुरेख सुंदर अशी शिवपिंड आहे आणि शिवपिंडीच्या पलीकडं अतिशय सुंदर अशा मूर्ती उभा केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर मंदिर आहे, नक्की भेट द्या. मित्रांनो, आमचे हे मित्र जो गोल दगड उचलत आहेत त्याबद्दल असं सांगितलं जातं की मनात काही इच्छा असेल आणि ती पूर्ण होणार असेल तर तो दगड लगेच उचलला जातो. असा एक शुभाशुभ सांगणारा संकेत या दगडावरून लावला जातो. मित्रांनो, चकदेव मंदिराच्या बाहेर आल्यानंतर हा बाहेरचा नजारा पाहून घ्या. या बाजूला चकदेववरती लोकवस्ती आहे, इथं लोक राहतात. जर तुम्ही आलात तर तुमची इथं सोय होऊ शकते, तुम्ही जर इथं कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये संपर्कात असाल तर.
होळीचा जो मान आहे ती कारण ही सातारा जिल्ह्यात येते, त्यामुळे इकडं होळी कोकणात होळी असते तशा पद्धतीने नसती, परंतु इकडं होळी पेटल्यानंतरच इथून संकेत दिला जातो खाली आणि त्यावेळेस आंबिवली या गावातली होळी. म्हणजे बघा हे अंतर खूप खूप जास्त अंतर आहे, तरी सुद्धा इथला संकेत भेटल्याशिवाय, इथली लाईट दिसल्याशिवाय खाली होळी पेटवली जाते. तर हे होतं चकदेव मंदिर. मित्रांनो, चकदेव मंदिराबद्दल किंवा इथल्या प्रवासाबद्दल मी जे काय तुम्हाला सांगितलं आहे ते तुमच्या लक्षात आलं असेलच. आणि आता आम्ही इथून मंदिराचं दर्शन वगैरे घेतलंय. दर्शन घेऊन आता आम्ही परतीचा प्रवास करतोय, कारण आता वाजले 3. आम्ही सकाळी 10 वाजल्या होत्या आम्हाला ट्रेक चालू करायला, 3 ते 10. तर अंदाज लावा मित्रांनो तुम्ही सुद्धा येत असताना. आणि आम्ही एकदम रिलॅक्स आलोय, असं काय घाई गडबड केलेलं नाही, कारण पाऊस येत होता मध्ये आधी आणि एकदम सेफ आलोय. तुम्ही सुद्धा येताना असंच या, घाई गडबड करू नका, जबाबदार लोकांना सोबत घेऊन या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोबत गाईड असणं गरजेचं आहे, बिगर गाईडचं बिलकुल इथं येऊ नका. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपल्या व्हिडिओवरती नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. मित्रांनो, चकदेव हे सातारा जिल्ह्यातलं शेवटचं गाव आहे, शेवटचं टोक आहे. दोस्तों, मौसम खराब होने की संभावना है, इलाका बहुत दलदल युक्त है, यहाँ से अभी निकलना जरूरी है, नहीं तो फंस सकते हैं अपन यहाँ, तो इसीलिए अपन इधर से जल्दी निकलना मांगता है. तो चलो आता मी तर खेळणार
चिंटा बाका डमडम.
चिंग टपाक डमडम.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा जरा, 2 मिनिटं, 2 मिनिटं नाही, थांबा थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं. चला चला चला.
पाय उलटा ठेवा.
म्हणजे हा पाय ठेवू का?
हा.
वर घ्या.
अयो, दोन्हीचं कसलं
आता बस इकडे फिरा असं.
मागचं येऊ द्या आता इथं खाली काठी.
काठीवर ठेवा आता, काठीवर
काठीपाशी.
भाई, मजा आया.
हा, येऊ द्या. चला तुम्ही पुढे चला.
ओके. हा आपण यूट्यूबला चकदेव टाकल्यानंतर थंबनेलवरती शिड्या दिसतात आणि त्या शिड्या पाहून आणि इथलं नेचर पाहून अनेक जण या आंबिवली मार्गे ट्रेक करण्याचा प्रयत्न करतात. परंतु शिड्या पाहून जे ट्रेक करण्यासाठी या दिवसात जातात ना, ते इतकं सोपं नाही. <laughs> तो जर तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर एकदा नक्की अनुभव घ्या आणि सांगा की कसं आहे ते. तर आणि आज आम्हाला ज्यांनी गाईड केलं, ज्यांनी रस्ता दाखवला, ज्यांनी आम्हाला वाट दाखवली, ते आमच्यासोबत आहेत.
त्यांचा नंबर वगैरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईलच. आणि जर तुम्हाला गरज पडली, पडणार 100%, जर तुम्ही इथून जाणार असाल चकदेवला तर तुम्ही यांच्या नंबरवरती संपर्क करा आणि यांना संपर्क करूनच तुम्ही इथं या आणि मग जावा.
9420917095.
आणि विश्वास यादव.
विश्वास यादव.
स्क्रीनवरती बाजूला बघत असाल तुम्ही, तुम्हाला एक जाण्याचा अंदाज सांगतो की 27,000 स्टेप आपल्याला जायला आणि यायला लागतात. म्हणजे जवळजवळ 13,500 स्टेप, म्हणजे पायऱ्या पायऱ्या नाही तिथं, परंतु आपण जे स्टेप चालतो ना त्या काउंट केल्या तर 13,500 स्टेप होत्यात आपल्या चकदेवपर्यंत जाण्याच्या.
तेच काय जायचं आहे.
मग अंतर तुम्ही लक्षात घेऊ शकता किती आहे ते. इथंच थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.